नमस्कार, आज अत्यंत गंभीर विषय घेऊन आपण आलेलो आहोत. कीर्तनकार आपल्या आवडीनुसार पक्षांचं समर्थन करतायत. एवढंच नाही तर कीर्तनकार हे आपल्या आवडीचं पक्षांचं तसेच नेत्यांचं समर्थन किंवा प्रचार हे कीर्तनामध्ये करताय असा गंभीर आरोप सध्या राज्यामध्ये होताना दिसतोय. जाणून घेऊया संपूर्ण माहिती, काय घटना घडली आहे नक्कीच जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर ही घटना आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर येथील घुलेवाडी गावामध्ये. तिथे कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांचं kirtan होतं आणि कीर्तनादरम्यान काही लोकांनी तिथे धिंगाणा केलाय. कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांच्यावर आक्रमण केलंय, हल्ला केलाय असा आरोप संग्राम बापू भंडारे करत आहेत. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर बाळासाहेब थोरात यांच्यावर सुद्धा त्यांनी आरोप केले आहेत की काँग्रेसचे कार्यकर्ते होते किंवा बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते होते, त्यांनी हल्ला केला, ते kirtan होऊ देत नव्हते, असे गंभीर आरोप त्यांनी लावले आहेत. आता त्यानंतर जर आपण बघितलं तर बाळासाहेब थोरात यांचं सुद्धा वक्तव्य समोर आले. त्यांनी मोर्चा सुद्धा काढला आणि त्या मोर्चामध्ये काही व्हिडिओ सुद्धा दाखवले, ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये जे आरोप त्यांच्यावर लावण्यात आले आहेत बाळासाहेब थोरात यांच्यावर, ते आपण सुरुवातीला जाणून घेऊया. तर त्यांच्यावर काय काय आरोप झाले आणि तसेच त्यांच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे. सूत्रानुसार जी माहिती मिळते तर त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु बाळासाहेब थोरात यांच्यावर काय काय आरोप झाले ते सुरुवातीला आपण बघूया की कीर्तनकार sangram bhandare यांची गाडी फोडण्यात आलेली आहे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून. त्यानंतर sangram bhandare यांनी कीर्तनात राजकारणावर भाष्य केलंच नव्हतं, परंतु तरीसुद्धा अडथळा त्या कीर्तनामध्ये निर्माण करण्यात आला. बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला, असे अनेक आरोप त्यांच्यावर करण्यात आलेले आहे. आता यामध्ये जर आपण बघितलं तर मोर्चा सुद्धा बाळासाहेब थोरात यांनी काढलाय आणि त्यामध्ये व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे की तसं काही घडलेलं नाहीये, गाडी आधीच फुटलेली आहे, असे विविध व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर बघू शकता. असे विविध व्हिडिओ त्यांनी व्हायरल केलेले आहेत किंवा दाखवले त्यांनी. तर यामध्ये जर आपण बघितलं तर कीर्तनकार sangram bhandare यांनी धमकीचं वक्तव्य केलेलं आहे असं सध्या व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यांनी नथुराम गोडसे व्हायला आम्हाला वेळ लागणार नाही असं वक्तव्य केलेलं आहे. यामध्ये भरपूर गोष्टी समोर येताना दिसत आहे की जर धिंगाणा झालेला नाहीये तर राजकीय वक्तव्य केलेलं आहे का, आणि जर राजकीय वक्तव्य केलं नसेल तर एवढा जो धिंगाणा तिथे झालेला आहे, एवढा जे हल्ला तिथे झालेला आहे तो सत्य आहे की असत्य आहे, अशा विविध गोष्टी रंगताना तिथे दिसत आहे आपल्याला. परंतु वेगवेगळ्या बातम्या सध्या माध्यमांमध्ये पसरत आहे, तर विविध गोष्टी घडताना दिसत आहे.
कीर्तनकार sangram bhandare यांनी नथुराम गोडसे यांचं समर्थन केलेलं आहे. त्यांचं ते वक्तव्य तुम्ही बघू शकता नक्कीच. आणि त्यानंतर विविध माध्यमांमध्ये त्यांनी जे मुलाखती दिल्या त्यामध्ये सुद्धा त्यांनी समर्थन केलेलं आहे. तर ती गोष्ट काय आहे, तो भाग एक वेगळा जातोय, सत्य असत्याची गोष्ट आहे. परंतु कीर्तनकार हे जर राजकीय वक्तव्य करताना आपल्याला दिसत आहे तर हे अत्यंत चुकीचं आहे. एखाद्या पक्षाला समर्थन करणं, ते पण कीर्तनाद्वारे त्यांचा प्रचार करणं हे सुद्धा चुकीचं आहे. आता यामध्ये झालं आहे की नाही तो भाग वेगळा आहे, परंतु याबाबत तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. तुमचं कमेंट हे अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे या विषयामध्ये. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल, सुरुवातीपासून सांगायचं झालं तर अजून विविध माहिती नक्कीच समोर येणारच आहे, परंतु तुम्हाला काय वाटतं तुमचं मत नक्की मांडा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.